बोला.
करू सुरू. अ, नमस्कार. ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन पाचोरा आणि अ, श्री सेठ मुरलीधरजी मानसिंगका अ, साहित्य विज्ञान अ, वाणिज्य महाविद्यालय पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही आठ मार्चला अ, एक अ, सायबर अ, क्राईम जो अलीकडे वाढलेला आहे अ, त्याच्यावरती एक अ, महिलांसाठी, मुलींसाठी एक अ, कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. ही कार्यशाळा पुढे पंधरा दिवस आम्ही कंटिन्यू करणार आहोत. यासाठी या ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनचे जे अ, संचालक आहेत सोनारजी, ते आम्हाला मदत करणार आहेत आणि समाजामध्ये म्हणजे पाचोरा शहरातल्या अ, गरजवंत अ, मुलामुलींना, महिलांनासुद्धा आम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण दिलेलं आहे. आमचा प्रयत्न असा आहे की लोकांमध्ये, अ, कुटुंबांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये आणि मुलींमध्ये ही अ, डिजिटल शिक्षण अ, हे वाढलं पाहिजे. सायबर क्राईम जे फार मोठ्या प्रमाणामध्ये अलीकडे होत चाललेले आहे अ, त्यावरती उपाययोजना केली पाहिजे. यासाठी महाविद्यालयाने आणि या ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशनने पुढाकार घेतलेला आहे. अत्यल्प दरामध्ये, म्हणजे याची अगदी नाममात्र पन्नास रुपये फी अ, ठेवलेली आहे. पंधरा दिवस हा कार्यक्रम महाविद्यालयामध्ये होणार आहे आणि आमचा प्रयत्न असा आहे पुढे की याच्यावरती तीन किंवा सहा महिन्याचा एक सर्टिफिकेट कोर्स पण महाविद्यालयामध्ये सुरू करायचा आहे. आणि यासाठी अ, ही सगळी टीम, अ, म्हणजे आमचे सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, अ, आमचे दोन्ही उपप्राचार्य अ, हे सर्व यासाठी प्रयत्न करत आहेत. अ, माझी अ, पत्रकार बांधवांना पण विनंती आहे की आपण जास्तीत जास्त अ, पाचोरा शहरामध्ये महाविद्यालयांमध्ये, हायस्कूलमध्ये अ, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना यासाठी आपण जागृत करा आणि या अभियानामध्ये आपण त्यांना अ, म्हणजे समावेश करा, अशी मी या निमित्ताने आपणा सर्वांना विनंती करतो.
नमस्कार. ह्युमन डेव्हलपमेंट फाउंडेशन व S S M M college Pachora यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण जागतिक महिला दिनानिमित्त सायबर सिक्युरिटी हा जो कोर्स अ, महिलांसाठी व मुलींसाठी कंडक्ट करतो आहे, त्यानिमित्ताने आठ मार्चला जागतिक महिला दिनानिमित्त आपण इनॉग्रेशनचा कार्यक्रम महाविद्यालयात अ, ठेवलेला आहे. अ, या दिवशी अ, काही विधी सेवा समितीचे सदस्य कायदाविषयक मार्गदर्शन या संदर्भात महिलांना करणार आहे. त्यानंतर आता जर आपण परिस्थिती बघितली की डिजिटल
अरे, उघडून द्या. भले सर येतो.
इंडिया डिजिटल इंडिया, जगात भारताची जी महासत्ताच्या दिशेने जे आपण वाटचाल करतो आहे, तर डिजिटल प्लॅटफॉर्म हा खूप महत्त्वाचा आहे. आपण जर जनरली बघितलं तर किशोरवयीन मुलींपासून, महिलांपासून जे सोशल मीडियाचे माध्यम आहे किंवा जे आता सिस नवीन टेक्नॉलॉजी हा आपल्याला माहिती आहे की ए आय सिस्टीमद्वारे आपला फेसचं चेंज करून त्या वेगवेगळ्या आपल्याला सायबरमार्फत ते गुन्हेगार आपल्याला बघ बघायला मिळतात. प्रत्येक दिवसाला आपल्याला माहिती मिळते की ए आय सिस्टीममार्फत किंवा आपण जे काही बँकिंग फ्रॉड होत आहेत किंवा अदर जे काही अकाउंट हॅक होतात, डाटा हॅक होतो, तर ते कशा पद्धतीने आपण हे टाळू शकतो, जेणेकरून हा जो सायबर क्राईम किंवा सायबर गुन्हा या पद्धतीने दिवसेंदिवस वाढत चालला आहे, त्याच्यावर कुठेतरी याचा आळा बसेल. पण ब बऱ्याचशा महिलांमध्ये जनरलमध्ये अवेअरनेस नाही आहे. तर या संदर्भात आपण संस्थेमार्फत, कॉलेजमार्फत महाविद्यालयीन मुलींसाठी किंवा जनरल ज्या काही महिला आहेत, गृहिणी आहेत, त्यांच्यासाठी आपण एक दहा दिवसाचा वर्कशॉप या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या वर्कशॉपमध्ये सायबर क्राईम कशा पद्धतीने केला जातो किंवा याच्यामध्ये आपण कसा आपला बचाव करू शकतो, जेणेकरून आपण जे ओ टी पीच्या माध्यमातून किंवा जे आपले अकाउंट हॅक होतात तर ते कसे टाळायचे, तर त्या संदर्भातला आपण काही व्हिडिओ कंटेंट आपण या ठिकाणी डिझाईन केले आहेत. आणि ह्या दहा मॉडेलमध्ये प्रत्येक दिवसाला एक मॉडेल आपण विद्यार्थी आणि महिलांना हे त्याच्याबद्दल मार्गदर्शन करणार आहे आणि हे ऑनलाईन असणार आहे किंवा ऑफलाईन दोघं मॉडेलमध्ये आपण उपलब्ध केलेले आहे. तर आपले जे प्रशिक्षणाचे ठिकाण आहे हे दोन ठिकाणी आपले सेंटर आहे. जे बा म्हणजे भडगाव रोडच्या विभागासाठी आपण S S M M college computer lab या डिपार्टमेंटमध्ये या ठिकाणी प्रशिक्षण होणार आहे. त्यानंतर गावातल्या महिलांसाठी देशमुखवाडीमध्ये आपलं नेटवर्क्स अकॅडमी या नावाने सेंटर आहे, प्रकाश टाकीच्या बाजूला, त्या ठिकाणी आपलं प्रशिक्षण हे होणार आहे. याच्यामध्ये महिलांसाठी जसं आपण म्हणतो आहे की डिजिटल इंडिया हा झाला पाहिजे, भारताचा आर्थिक विकास झाला पाहिजे, महासत्ता झाली पाहिजे, पण त्याच्यासाठी महत्त्वाची भूमिका ही महिलांची राहणार आहे. तर म जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आपण हा उपक्रम हाती घेतलेला आहे. तरी प्राध्यापक साहेबांनी आणि सांगितलं की आपण सर्वांसाठी हा पुढचा जो कोर्स आहे हा उपलब्ध करून देणार आहे. खूप चांगली गोष्ट आहे की महाविद्यालयांमार्फत असे उपक्रम वेगवेगळ्या लेवलला घेतले जात आहे आणि ही सुरुवात आज आपण जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने करतो आहे. तरी सर्व पाचोरा शहरातील नागरिक, तालुक्यातील महिला भगिनी मुलींसाठी आवाहन करण्यात येते की याच्यात जास्तीत जास्त महिलांनी सहभाग नोंदवावा. तसे आम्ही प्र आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. हा मेसेज सर्वेपर्यंत पोहोचवा आणि ह्या ज्या दहा दिवसाच्या कार्यशाळेमध्ये जास्तीत जास्त महिला मुलींनी सहभाग नोंदवावा. धन्यवाद.